नमस्कार मी राणी कासलीवाल ए एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत भारतीय जनता पार्टीमध्ये डॉक्टर विखे यांचे मीही स्वागत करतो मात्र लोकसभे संदर्भातील माझी भूमिका योग्य वेळी स्पष्ट करणार असल्याचे खासदार दिलीप गांधी यांनी डॉक्टर सुजय विखे यांच्या भाजपा प्रवेशासंदर्भात बोलताना सांगितले पाहुयात खासदार दिलीप गांधी नेमकं काय म्हणाले ते मी भारतीय जनता पार्टीचा किंवा जनसंघाच्या स्थापनेपासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे कालही कार्यकर्ता होतो आजही कार्यकर्ता आहे आणि उद्या पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून राहणार आहे आणि एक असं की आता पक्षश्रेष्ठीने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाच्या अनुसरून पुढच्या काल वाटचालीचा आम्ही विचार करतो आहोत आणि त्याचप्रमाणे पुढची काही प्रतिक्रिया तुम्हाला द्यायची असेल ती योग्य वेळी मी आपल्याला देईल एवढंच याच्या निमित्तानं मी आपल्याला सांगेन दिल्लीमध्ये दिल्ली दिल्ली काही वरिष्ठ नेत्यांबरोबर काही चर्चा झाली का या संदर्भात नाही मी आता एक असं आहे ना की आता जो निर्णय आता झाला आहे त्या निर्णयाला अनुसरूनच मला बोलायचं आता तर मागे काय इतिहास पाहून काय उपयोग होणार नाही वर्तमान काळात काय आहे आणि वर्तमान काळात काय निर्णय झाला तो माझ्या दृष्टीनं महत्वाचा आहे त्यामुळे मी आपल्याला या निमित्तानं एवढं सांगू इच्छित की मी जनसंघापासून तर आत्तापर्यंतची भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून काम करत आलो मला या भागातल्या जनतेनं एकदा नव्हे दोनदा नव्हे तीनदा लोकसभेत पाठवलं या भागातल्या जनतेलाही मी फार धन्यवाद देतो त्यांचा आभार मानतो आणि आजही माझ्यासाठी तर आम्ही पार्टीचा कार्यकर्ता असल्यापासून माझे दरवाजे सगळ्यांसाठी खुले होते पुढच्याही कालखंडामध्ये मी माझ्या या परिसरातल्या जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या देशातल्या कार्यकर्त्याचं काम करण्याची माझी मानसिकता असल्यामुळे पुढच्याही कालखंडामध्ये या भागातल्या जनतेनं जे माझ्या प्रेम दाखवलं त्या ऋणात मी राहू इच्छितो आणि त्यांचं काम जे जे पडेल ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन एवढाच विश्वास आपल्या माध्यमातून सर्व आम्ही आमच्या या जिल्ह्यातल्या जनतेला देऊ इच्छितो पक्षाने जर तिकीट नाही दिलं तर तुम्ही निवडणुकीच्या एक असं तो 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 तुम्ही म्हणून त्या विषयावर आता आज काही बोलण्यात मजा सुजय विखेचं स्वागत तुम्ही पण करता ने। ने का पार्टीला नाही तर पार्टीनं स्वागत केलंय तर मी पण करणं झालं तुमची काय पुढची भूमिका राहील आतापास आता एवढीच भूमिका माझी एक विषय असा आहे की जिल्ह्यातले सगळेच भाजपचे नेते तिथं होते तुम्ही विद्यमान खासदार असताना तुम्हाला आमंत्रण नाही नाही मी काल मी दुसरीकडून आलो मी डायरेक्ट दिल्लीला होतो तिथे मी आलो त्यामुळे नव्हतं नाही होता निरोप पण मी डायरेक्ट दिल्लीला आलो होतो त्या दिल्लीहून नगरला आल्यामुळे मी जाऊ शकलो मुख्यमंत्र्यांनी आता सांगले की लोकसभेसाठी आम्ही नाव विखेंचं नाव वर देऊ केंद्र समितीकडे असं एक सुतिवास केलं आता त्यांनी आता म्हणून मी काय म्हणतो आता त्यांनी जे सांगायचं ते त्यांनी सांगितलं आहे मी माझं त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया नाही ना काल मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये काही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली त्या संदर्भात नेमकं काय काय तुमचे जे कार्यकर्ते आहेत ते नाराज आहेत का नाही नाही अरे भाई संघटना तर... आहे कार्यकर्ते असतात घोषणा देतात मग आता पण घोषणा झाल्या म्हणून काय घोषणा झाल्या म्हणून काय नाराज होत असतात का कोणा प्रत्येकाचं संघटन काय म्हणतं कार्यकर्ते काय असतात संघटन कार्यकर्ते असतातच घोषणा देण्यासाठी एक प्रत्येकाला उत्साह वाढवण्यासाठी घोषणा द्यायच्या असतात एकता दाखवण्यासाठी घोषणा द्यायच्या असतात त्या दिल्या लोकांनी तुम्ही दिल्या कोणी कोणाला सांगितलं थोडं होतं तुम्ही सोडून जिल्ह्यातले सगळे नेते आज मंच मी म्हणालो मी नव्हतो का तिथे मी दिल्ली दिल्लीहून इथे आलो मी त्यामुळे मी नव्हतो